हाय फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज व्लॉगला खूप लेट सुरुवात केली आहे आणि आत्ता वाजलेत संध्याकाळचे 6:30. मी काही दिवसभर तर काही व्हिडिओ घेतले नाहीत, जरा कामं वगैरे आवरायचं चाललेलं, त्यामुळे काही जास्त व्हिडिओज घेतले नाहीत. तर म्हटलं मग ना की आता सुरुवात करावी. तर दोन्ही बाळं पण आहेत ना, खाली गेले ते, दादा आणि आई त्यांना घेऊन गेले. चहा वगैरे तर झालेला आहे, तर दोघांना खाली नेले. तर म्हटलं आता घरातलं आवरून घेते पहिले. आणि आज संध्याकाळी जेवणामध्ये ना मी भरलेलं वांगं बनवणार आहे, तर ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आत्ता आहे ना बाकीचं काही कामं आवरायचे आहेत, जरा भांडे आहेत थोडेसे, तर ते पण घासून घ्यायचे ते आणि झाडून वगैरे पण घ्यायचं आहे. तर म्हटलं मग ते पण करून घेते. आणि ना मला ना आज प्लांटिंग करायचं होतं, पण काय झालं की ना मातीच अवेलेबल नव्हती. मग ना दादांनी जाऊन आहे ना खालून माती घेऊन आले ते. तर मग आहे ना उद्या झाड लावेल. आता काय संध्याकाळच्या टायमिंगला झाड लावणार नाही, तर मग म्हटलं उद्याच झाड लावेल एखादं. कारण ना आमच्या इथं कसं सनलाईट खूप कमी येते, जास्त सनलाईट येत नाही, त्याने ना झाडं काही जगतच नाही. बरेचसे झाडं लावले होते याच्या आधी, पण ना मग झाडं आहेत ना अशी व्यवस्थित उगवतच नाहीत. तर त्यामुळे ना म्हटलं मग आता ते पुदिना लावून बघावं म्हटलं, चटणी वगैरे करायची असेल किंवा काय, तर मग पुदिन्याचा उपयोग होतच असतो. तर म्हटलं मग आहे ना पुदिना लावून बघते. तर बघू आता तो येतोय की नाही. तर ना उद्या मग पुदिन्याचे झाड वगैरे लावेल. तर हा पोरगा आहे ना खाली गेला होता, पण पप्पा सोबत लगेच आला. आणि इकडे <laughs> आमच्या अहो काय व्लॉग्समध्ये येत नाहीत. इकडे त्यांनी ना खायला काय काय आणलंय. तर हा पोरगा आलाय लगेच बसलाय. तू का आला वरती? खाली गेला होता ना तू, पप्पा सोबत आला तू? इकडे बघ, सगळ्यांना हाय कर. शरू हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय. जेवले का विचार, जेवले का? या म्हणे, या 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 करा, या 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 या. गाणं म्हणून दाखव सगळ्यांना, गाणं म्हण. खाऊ दाखव तुला काय खाऊ आणलं पप्पांनी, काय आणलं पप्पांनी तुला, काय आणले दाखव. आणि शौर्य आहे आईंसोबत खालीच आहे तो, तो काय आला नाही, त्याला झोक्यावर खेळायला लागतं ना. हा गाडी बघितली की हा लगेच पळत आलाय. तर इकडे त्यांना ना नाश्त्याला चिवडा दिलाय. तर ते का व्लॉग्समध्ये येत नाहीत किंवा असं नाही का व्लॉग्समध्ये अजिबात येत नाहीत ते, ते लाजतात व्लॉग्समध्ये यायला. हो ना हो? काय
अजिबात नाही.
का मग काय येत नाही व्लॉग्समध्ये? ते अजिबात व्हिडिओजमध्ये येत नाही. सुट्टी असेल त्या दिवशी मग आराम करायचा असतो आणि इतर दिवशी तर मग जॉबवरून 6, 6:30पर्यंत घरी येतात. तिथून पुढं मग थोडंसं आवरायचं, नाश्ता वगैरे करायचा आणि परत जिमला जायचं. त्यामुळे ते काय व्हिडिओजमध्ये येत नाहीत. असंच असतं, थोडंफार कधीतरी दिसले तरच दिसतात. तर चला आता हे पण जातील जिमला. आणि शर्विल आहे खेळतो इथं.
शरू, इकडे इकडे बघ काय. तर चला, आता मी ना स्वयंपाकाची तयारी करते. तर आता ना भाकरी आणि भात सगळं बनवून झालंय. इकडे ना मी वांग भरून बनवते ना, मग त्यासाठी ना शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि ना इकडे कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि मिरची पण घेतली आहे. कांदा आणि खोबरं कसं भाजून घेतलंय, त्यामुळे ना त्याला टेस्ट पण छान येते आणि मसाला पण खूप छान होतो. आणि कोथिंबीर आणि टोमॅटो त्यात ना वरनं ॲड करेल. तर दाखवते मी तुम्हाला मी माझ्या पद्धतीने कसं वांग्याचं भरीत करत असते ते. हे सगळं आता मी ना मिक्सरला बारीक करून घेते. सगळ्यात पहिले तर आहे ना तेलामध्ये जिरं मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर जे वाटलेला मसाला असतो ना तर तो टाकायचा. माझी मम्मी ना अशाच प्रकारे करते. त्यांच्याकडे नागपूर स्टाईलने, ॲक्च्युली मम्मी नागपूरची आहे, त्यामुळे ती नागपूर स्टाईलनेच बनवत असते आणि तिच्या हातचं खरंच खूप छान होतं वांगं आणि ते सगळ्यांनाच खूप आवडतं. तर ना मग मी तसंच बनवायचा प्रयत्न करत असते. तिच्या इतकं छान जमत नाही, पण तसंच बनवायचा प्रयत्न करते. त्यानंतर ना तो मसाला वगैरे सगळा छान परतून घ्यायचा. त्याला तेल सुटायला लागलं की त्यामध्ये ना लाल मसाला, थोडासा किचन किंगचा मसाला, हळद आणि मीठ वगैरे सगळं ॲड करून घ्यायचं. आणि मग ते पण छान परतून झालं की मग ना असे वांगे ना चीर मारून घ्यायचे आणि ते त्यामध्ये ना भरून काढायचे. आणि कसं आमच्याकडे बटाटा पण आवडतो ना, यांना खूप जास्त बटाटा आवडतो, मग त्यामुळे ना त्यामध्ये मी बटाटा पण ॲड केला थोडासा. आणि मग वांगे शिजायसाठी जेवढं पाणी लागतं तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, नाही तर त्यांनी चव जाते. थोडंसंच असं पाणी टाकायचं आणि मग छान वांगे शिजू द्यायचे. वांगे छान शिजले ना की त्याची टेस्ट पण मस्त लागते. आणि अशा प्रकारे ना तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते वांग्याची भाजी. इकडे माझा स्वयंपाक बनवायचं चाललं होतं, तर तोपर्यंत इकडे पिल्लूंची मस्ती बघा कशी चालली होती, किती वैताग देत होते दोघं पण. काय चाललंय तुला? मांडीवर बसायचंय का दादाच्या? बस. अरे अरे अरे, दादाच्या मांडीवर बसतो शरू. शरू, इकडे बघ, इकडे बघ शौर्य, शर्विल काय. तर आत्ताच ना माझं जेवण वगैरे सगळं झालं आणि आज दिवसभर ना शूट नाही केलं, कारण ना काही असं टॉपिक असं सुचतच नव्हता. मग म्हटलं चला संध्याकाळ झाली तर म्हटलं मग चला आता ब्लॉगला स्टार्ट केलंच पाहिजे शेवटी. तर मग म्हणून आहे ना संध्याकाळचं मी मला माझं जे काही रुटीन असतं तर ते तुम्हाला दाखवलं. आणि जर तुम्हाला असं काही वाटत असेल ना की अशा प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतील की कुकिंगच्या रिलेटेड, मेकअप रिलेटेड किंवा मग असं डेली लाईफच्या रिलेटेड, तर तसं तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Thank you.